देवा, मी तुझे एवढे सगळे उपास तपास करते, सगळे उपास धरते महिन्यातले, तरी माझा नवरा काही सुधरतच नाही, माझं काही ऐकतच नाही. असं असतं होय कुठं?
अगो बाई, उपवासाच्या दिवशी दोन दोन किलो साबुदाणा खातेस, कसा सुधरेल तुझा नवरा ग?
आजा, मेलेल्या मड्याच्या नाकात कापूस का घालतात रे?
अगं त्यानं श्वास बीस घेतला तर एवढा खर्च केलेला वाया जाणार नाही काय?
काही गोष्टी खरंच हानिकारक असतात, पण तरीही त्या कराव्या लागतात. उदाहरणार्थ लग्न. असं म्हणतात, देवाने स्त्रियांना खूप वेळ काढून बनवलंय, पण तिच्या नशिबी मात्र वेळ लिहायचंच विसरून गेला. देवाने स्त्रियांना सुंदर बनवले, घरातील कामं करायची कला दिली आणि फाटकं तोंड देऊन सर्व गोष्टींचा सत्यानाश केला. अशी तक्रार करणारा प्राणी म्हणजे नवरा.
ज्यांची बायको चांगला स्वयंपाक करते त्यांचे सुगीचे दिवस, चांगले करत नसेल त्यांचे मॅगीचे दिवस, आणि ज्यांचे करतच नसेल त्यांचे स्विगीचे दिवस. ज्यांची बायको चांगला. दिवाळी जवळ येत आहे. बायको आजारी पडल्यावरती तिला दवाखान्याच्या ऐवजी साड्याच्या दुकानात घेऊन जा आणि लगेच उपचार हवा असेल तर सोन्याच्या दुकानात. टीप, लाडक्या बहिणीला मिळालेले पैसे मागू नये.
कधी कधी नाराज होणं पण खूप गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर समजतं आपण न बोलल्याने कोणाकोणाला फरक पडतो.
आकाशी चंद्राचा.
काही नवऱ्यांना वाटतं बायकोला काही कळत नाही आणि काही बायकांना वाटतं नवऱ्याला काही कळत नाही, आणि अशा प्रकारे दोन्ही ढ व्यक्ती वर्षानुवर्ष एकत्र राहतात.
इज्जत कायम इज्जतदार लोकच करतात. ज्यांच्याजवळ स्वतःचीच इज्जत नाही ती दुसऱ्यांची काय इज्जत करणार? माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वासघात. आपल्यासाठी न थांबता चोवीस तास राबणारं वादळ म्हणजे आई वडील.
ये तो सच है के भगवान.
अंगठा जेवढा मोबाईलच्या स्क्रीनवर फिरवलाय तेवढाच जर माळवर फिरवला असता तर देवांकडून चार पाच वरदान मिळाले असते.
बाप कितीही गरीब असला ना तरी मुलीच्या बाबतीत काहीही करताना तो कधीच त्याची ऐपत बघत नाही.
लई अवघड हाय गाड्या.
वाटेला येईल ते शिकत जायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात लांबच राहायचं. श्री स्वामी समर्थ.
गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
स्वर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
बोचा नादान.
हा?